इंदू, तुला इथं बसायला सांगितली होती ना, उठली काऊन तू? हं? ह्या सीटवरून काऊन उठली? का करू बापा, उठू नाही तर? हे बाई आली ना म्हणते माझी सीट आहे म्हणते, उठा इथून म्हणते. का इंदू, तू पागलच आहे पक्की. हं? इथं सीट खाली होती ना म्हणून तुला बस म्हणली ना. ट्रेनमध्ये असंच करतात, कोणी येतात आणि माझी सीट आहे म्हणून बसून जातात. ओ बाई, हे माझी सीट होती ना. हो हो, तुझी सीट होती सांगते इथं. थोडाशी तिकडे बोलवायला का गेली? हं? येऊन मस्त माझी सीट आहे म्हणून बसून गेली. उठ तिथून. हे बघा, मी काही इथून उठत नाही, ही माझी सीट आहे. मी माझ्या मुलीला बाथरूमकडे घेऊन गेली होती. आणि दुसरं, मी यांना उठा नाही म्हटले, इकडे सरकून बसा म्हटले. जमत होते ना ह्या इथं, त्या उठल्या आणि उभ्या राहिल्या. मी काय करू त्याला? ओ बाई, जास्त शहाणपण नको शिकवू. तुझ्यासारखे असे छेप पण पाहतो मी. प्रवासामध्ये असेच नखरे करतात. काय म्हणते? हा, नखरे करतो मी? नखरे तू करत असेल नखरे, मला नखरे करते म्हणते. चला बा, आपल्यापेक्षा वयानं मोठे आहेत म्हणून मी चांगल्यानं बोलत होती, पण तू त्या लायकीची आहेच नाही. किती नालायक बाई आहे हे. वय वगैरे काही पाहे नाही, हं? लहान मोठा काही पाहे नाही, तू ता करून राहिली. काय करत होती मी आतापर्यंत? आतापर्यंत केली का तुम्हाला तू ता? आतापर्यंत चांगल्यानेच बोलत होती ना, मग कोण म्हणाली नखरेची आहे म्हणून? तुम्ही बोलाल आणि मी उगीच राहीन का? अरे बापा काकू, का झाला? बघ ना शांता, तुम्हाला आवाज द्यायला आली, तिकडे बोलवायला आली. हं? हिला इंदूला बस म्हटली, इथं सीट खाली होती तर मी आले तिकडे बोलवायला, तर हे बाई येऊन त्या इंदूला उठवून आपण बसून गेली. किती खोटी बोलते हे बुडगी. अ शहाणी बाई, बुडगी नको म्हणू. बुडगी दिसून राहिलो का तुला? हं? बुडगी दिसून राहिलो का? केसांना पालिश लावल्यानं काही जवान नाही बनत. तू पाय आपला, हं? खाऊ खाऊ मार माजली आहे अन स्वतःच तर बुडगी दिसते. ढोलीची ढोली झाली आहे खाऊ खाऊ. तुझ्या घरचा खातो का? हं? मला खाऊ खाऊ ढोलीची ढोली झाली म्हणते तर मी आपल्या घरचा खातो. तुलाच नाही भेटत असेल खायला म्हणून पाय ना काळीसारखी आहे वाढली. अरे बाबा, भांडण नका करू बाबा तुम्ही आता इथं. इथं का घर करायसाठी आले का? भांडण राहिले तर तिलाच समजावा कशी भांडून राहिली तर. ते बाई नाही भांडली ना, हं? तिच्यासोबत नाही भांडली ना मी. आणि का मला पागल कुत्र्यानं चावलं का? हिच्यासोबत भांडतो तुम्ही. त्या बेल्टवाल्या बाईला म्हणली मी की माझी सीट आहे बापा, मी माझ्या पोरीला बाथरूमकडे घेऊन गेली होती म्हणून साईडला बसा म्हटली, तर नाही बसल्या, ते उभ्याच झाल्या बापा. तर त्यांच्यासोबत नाही भांडली ना मी, हां? त्याही माझ्यासोबत नाही भांडल्या. हो इंदू, हे यांची सीट आहे का? आता माहीत नाही ताई, आम्ही जेव्हा आलो तेव्हा ही सीट खाली होती. तर काकू म्हणतात मला, तू इथं बस, मी शांताला ना कुंताला बोलवतो म्हणतात. आणि काकू तुम्हाला बोलवायला गेल्या. मग ह्या ताई आल्या आणि म्हणतात हे इथं आम्ही बसलो होतो, हं? माझ्या मुलीला मी बाथरूमकडे घेऊन गेलो होतो, साईडला सरका म्हणाले. तर मी म्हटले आता आपण चार चार जणी आहोत तर कशाला मग इथं साईडला बसू, म्हणून मग मी उभीच झाली.
खरं बोलता का ताई तुम्ही? हां, खरं बोलता का? हे तुमची सीट आहे का? तुम्ही बसले होते का आधी इथं? हो ना बापा, मी कशाला खोटं बोलणार? तर मी बसली होती माझ्या पोरीसोबत, तिला बाथरूम लागली म्हणून मी तिला बाथरूमकडे घेऊन गेली. किती खोटी बोलते हा. हिची सीट आली असती तर हिने इथं बॅग गिग ठेवलं नसतं का आपली? हो ना, बॅग काऊन नाही ठेवले मग तुम्ही? हं? काही ठेवले काऊन नाही इथं? नाही नाही, इथं बॅग कशाला ठेवीन मी? कोणावर कशाला भरोसा करायचा? कोणी घेऊन गेले म्हणजे बॅग उचलून? हां, कोणी नाही आहेत म्हटलं आणि घेऊन गेले म्हणजे कोणी कोणाची बॅग सांभाळतात का? आता ह्या जमान्यामध्ये कोणावर भरोसा ठेवताच नाही येत. नाही नाही ताई, तुम्हीच सांगा, इथं मी बॅग ठेवली असती आणि कोणी येऊन घेऊन गेला असता मग? हे समोर बसले आहेत ना, यांना सांगून ठेवायला पाहिजेत होता ना की बॅग बघाल म्हणून. ते झोपले होते ना, हं? ते झोपले होते. कोणी कोणाचं सामान बघत नाही. तुम्हाला बसायचं आहे, इथं एक सीट आहे, बसा तुम्ही. मी तुम्हाला नाही नाही म्हणत. कोण बसते आता इथं? आम्ही नाही बसत. आम्हाला हे पूर्ण सीट पाहिजेत होती, आम्ही चार जणी आहोत ना. आणि शांता, मी म्हणतो हिची सीट आहेच नाही, हे आपल्याला उल्लू बनवून राहिली. पक्की दीड दिमाग बाई दिसून राहिली बाप्पा. माझी सीट आहे म्हणते तरी हिची सीट आहेच नाही, हिची सीट आहेच नाही म्हणून राहिली. अ पुटूर पुटूर का बोलून राहिली? जोरात बोल ना, का बोलते तर. काही नाही, तुला जो करायचा आहे तो कर, मी बसली आहे, माझी सीट आहे. हं? नाही ऐकत आहे ना, तुला जो करायचा आहे तो कर. चला ना काकू, राहू द्या ना, ते त्यांची सीट आहे म्हणतात ना, राहू द्या. चला आपण तिकडे समोर बघू, खाली होतीलच नाही का? थोड्या वेळ उभाही राहिला तरी काही नाही होत. तुझी सीट आहे, दाखव बरं तुझी तिकीट दाखव बरं, कुठून बसले तर पाहते मी. तुला कशाला तिकीट दाखवू मी? तिकीट चेक करणारी आहे का? हं? टीटी आहे का तू? मोठी म्हणते तिकीट दाखव म्हणून. काकू जाऊ द्या ना, बसा तुम्ही तिथं बसा, एक सीट आहे ना, बसा. आम्ही उभे राहतो, मग हे साईडच्या झाल्या खाली का आम्ही बसून जाऊ कुठंतरी. हो काकू, शांताताई बरोबर म्हणत आहेत, तुम्ही बसून जा इथं. पुढच्या स्टॉपवर अजून खाली होतीलच, मग बसू एक एक जिथं जागा मिळेल तिथं. तुम्ही ना सगळ्या भोळ्या आहात, तुम्ही सगळ्या भोळ्या आहात. आपण बसला होता, सीट खाली होती, हं? तुला उठायलाच नाही पाहिजेत होता इंदू. जाऊ द्या ना काकू, बसा ना तुम्ही बसा. मी तर नाही बसत बापा हिच्याजवळ, मी दुसरी जागा खाली होईल तिथं बसेन. बसा शांतताई, तुम्ही बसा, त्या नाही बसू म्हणतात तर. तू बस ना इंदू, हं? बस तू, आम्ही थांबतो इथं तिघी जणी, तू बसून जा तिथं. आणि बॅग कुठं आहे? बॅग आहे ना ताई, सीट खाली ठेवली आहे. तेच म्हटली बापा, धक्कणारी झाला, बॅग नाही दिसली तर. बस इंदू, बस तू. हो हो, बसते बसते.
माधुरी, ये ना, बस ना.
अहो नाही बापा, बसायची वेळ नाही आहे.
काय माधुरी, थोड्या वेळ बसू नाही शकत का?
अहो थांबा ना, आधी कामं करून घेते, भांडे वगैरे तसेच पडले आहेत, घासघूस करून घेते. आई वगैरे मग कपडे घेऊन येतील तर काय म्हणतील? हं? सगळे कामं तसेच ठेवले म्हणतील.
तुला काहीच नाही आहे हं? मी काम सोडून आलो, आता तू गावी जाणार आहे म्हणून मी आज दिवसभर तुझ्यासोबत टाइम स्पेंड करायसाठी आलो आणि तुला तुझ्या कामाची पडली आहे.
अहो मला माहीत आहे, म्हणूनच तर मी आईबाबांसोबत गेली नाही ना तिकडे कपडे घ्यायसाठी. चला म्हणत होते आई तर मला, मी म्हटले त्यांना नाही येत म्हणून. तुम्ही ना मला समजतच नाही.
मग थोडा वेळ बस म्हणतो ना तुला माझ्याजवळ, तर ऐकत नाही ना मग.
अहो मी कुठं नाही म्हटले बसायला, पण आता नाही. आता मला भांडे वगैरे घासू द्या, मशीनमधून कपडे काढायचे आहेत, कपडे काढते, वाळू टाकते, झाडू वगैरे लावते आणि मग येऊन तुमच्याजवळ बसते. झालं?
कर कर, तू आपले कामच कर. मग किती दिवस राहणार आहे माहेरी?
मी ना 15 दिवस राहणार.
बापरे, 15 दिवस राहशील का?
आता लग्नानंतर पहिल्यांदा चालली माहेरी, मग राहणार नाही तर काय 15 दिवस.
राहा बाबा राहा. माधुरी, तुला राग येत असेल ना माझ्या, हो ना?
कसे बोलता तुम्ही? चला राग येईल मला तुमच्या.
नाही म्हणजे कुठं घेऊन वगैरे नाही गेलो फिरायला, हं? आता कामच होते तर कुठं गेलो नाही आपण बाहेर.
हो नाही नाही, तुम्ही बिझी आहात तर माहीत आहे ना मला. आता नाही गेलो तर काय झालं, नंतर जाऊ ना. तुम्ही लहान मन कशाला करता? आणि असे उदास नका हो बापा, मग माझ्या मन तिकडे लागणार नाही.
माझी आठवण करशील ना?
कसे बोलता तुम्ही? आठवण करशील ना म्हणजे? दररोज तुम्ही फोन कराल आणि मी पण करत जाईल. तुम्ही करा आराम, मी आत्ता पटकन येते, भांडे वगैरे घासून पटपट कामं करते आणि येते. बस एक तास द्या मला, येते मग.
अरे बापा, एक तास म्हणते, मग अजून घ्यायला जायचं आहे ना. एक तास बिक तास काही नाही, अर्धा तासामध्ये कामं करून पटकन ये. मग मी आणायला गेल्यानंतर करशील बाकीचे कामं.
हो बापा हो, येते येते. हो मी काय म्हणते, तोपर्यंत तुम्ही फोन लावून घ्या ना. हं? फोन करून विचारून घ्या कुठपर्यंत आले.
अरे आता वेळ आहे ना, आता फोन करून का करू? आताच नाही पोहोचत, 4च्या नंतरच पोहोचते.
राहू द्या, मीच फोन करते.
करतो बापा, मीच करतो फोन, पण आता नाही करत, 3 एक वाजेकडे करीन मग. तुला बघायचं आहे का ट्रेन कुठपर्यंत आली तर? आता सांगू शकतो मी कुठपर्यंत ट्रेन आली म्हणून.
कसे कसे सांगाल मग?
अरे मोबाईलमध्ये दिसते ना, हं? मॅप टाकला तर मोबाईलमध्ये दिसते बरोबर.
हो खरं, विसरलीच होती मी.
तू चिंता करू नको, मी बरोबर अर्धा तासाच्या आधी तिथं रेल्वे स्टेशनवर पोहोचून जाईल.
नाही नाही, चिंता वगैरे काही करत नाही, चार जणी आहेत ना सोबत. आई एकटी राहिली असती तर चिंता राहिली असती, सोबत आहेत ना. दाखवा बरं कुठपर्यंत आली तर ट्रेन बघू.
बघ माधुरी, बस म्हटलं तर तुला वेळ नव्हती हां, आणि आता म्हणते दाखवा म्हणते. हां
बरं बापा, कामं करून येते मग बसते, दाखवा झालं.
हो जा जा, मी तोपर्यंत ओपन करून ठेवते मॅप.
मावशी का करून राहिली? काही नाही, ते शेळ्यांना थोडासा पाणी गिनी पाजली बापा. बरोबर आहे मावशी, आता घरचे कामं करावंच लागतील. वहिनी वावरात गेली असेल ना, आता हे शेतीचे कामही चालू झाले ना आता वावरा शेतातले. तुरी लावणं चालू करून टाकलं का वहिनीनं? नाही हो, कुठं ते वावरात गेली. वावरात नाही गेली बापा, वावरात नाही गेली तर कुठे गेली मग? माहेरी तर नाही गेली आता हं? उन्हाळ्याच्या गाव तर खायसाठी गेली होती तरी माहेरी 2-3 दिवस थांबून आली तरी. मग कुठे गेली तर? ते गेली इंदूच्या इन्नीला आणायसाठी. बापा बापा, वहिनीचा नंबर लागला का?
आता आली विचारायला, कुंता येशील का म्हणून. माधुरीला आणायचं आहे म्हणते आणि इनीलाही आणायचं आहे म्हणते. आता आंबे खाण्याचे सोबतच आणून घेऊ म्हणते, तर येशील का म्हणते कुंताला. आता घरीच विचारायला आली तर का नाही म्हणणार आहे का? मग मी म्हणला चालली जा बापा, आता चल म्हणते. तर एका दिवसाची गोष्ट आहे म्हणते, उद्या सायंकाळपर्यंत वापस येऊन म्हणते. कुंता वहिनी एकटीच गेली का सरपंच ताईसोबत? नाही नाही, हे शांता गेली आणि हे मंजुळा गेली. बापा बापा, ह्या मंजुळा काकूला आणायला जायला वेळ मिळाली का? ती तर कुठं जात नाही ना, कशी कशी गेली बापा. आता तिलाही तिच्या पोराचं लग्न करायचं आहे ना, मग ते आपल्या सुनेला आणायला एकटी जाईल का म्हणून विचार केला असेल. चालू आहे ना ते तेवढी. हो मावशी, बरोबर आहे. नाही तर ते कोणाच्या घरी जात नाही, काही नाही. आता एक वर्ष झाला तर सगळ्यांच्या घरी जाते, स्वयंपाक करायला जाते, कार्यक्रमामध्ये जाते. नाही तर पहिले कुठं कुठं जातच नव्हते त्या. माहीत आहे सूर्यकांता, माहीत आहे. मी बोलवत होतो तर आमच्या घरी तर नाही येत होती, तर दुसऱ्याच्या घरी कितीक जाईल ते. आता नाही रे म्हणत असेल, मी आपल्या पोराचं लग्न करतो, मीच नाही जाईन तर माझ्या घरी येतील का, म्हणून आता जाते. सांगतो ना सूर्यकांता, रमेशचं लग्न केलो ना, ह्या मंजुडीला बोलवली, हं? नाही आली बापा. तांदूळ वेचायला नाही आली, गहू वेचायला नाही आली. आता तिच्या पोराचा कार्यक्रम होईल ना, जातच नाही आपणही. का तिच्या बरोबर व्हायचं आहे? तिच्या बरोबर झाला तर तिच्यात ना आपल्यात कोणता फरक राहील मग? हो, तो पण बरोबर आहे मावशी. आपण आपले कर्तव्य करायचे नाही का? नाही तर का? अन कुठं जात होती तर तू? मी दुकानात चालली मावशी, रील घ्यायला, धागा घ्यायला. फोन लावली होती का? कशी आहे आता तुझ्या आईची तब्येत? हो, लावली होती, बोलली वगैरे फोनवर माझ्यासोबत. आता थोडासा आराम आहे म्हणे. हो का? नेला होता का अजून डॉक्टरकडे? हो, कालच नेला होता म्हणे डॉक्टरकडे. डॉक्टरकडून आल्यावरच मग मी फोन लावली होती, रात्री लावली होती. तर आता एक तास झाला म्हणे, आलो तर म्हणे डॉक्टरकडून. मी ना सूर्यकांता त्या दिनेशवर चांगलीच रागवली. मी म्हणलं, एवढी तब्येत खराब झाली, हं? सलाईन सुलाईन काऊन नाही लावत, हं? मरावची वाट पाहतेस का म्हणलं माझ्या बहिणीची. चांगला झाला मावशी रागवली तर. आता आम्ही बोलला तर मग त्याला राग येते आणि ते माझी भावजाई कुरकुर करते. चांगला झाला तू म्हणली तर, म्हणूनच त्यानं डॉक्टरकडे घेऊन गेला तो. नाही तर का? म्हणली, माझी बहीण तशी आहे तरी तुमच्या घराला राखण आहे म्हटली. वावरा शेतात जाता, तिच्यावर घर दार सगळा खुला ठेवून जाता, हं? घरी राहते तर का कामं नाही करत का म्हटली. चांगली तब्येत राहिली तिची, झाड झूड शेळ्या पाटरायच्या सगळंच करते. चांगले तिला ताकदीचे इंजेक्शन विंजेक्शन पाहिजेत. हो, तर आता सलाईन बिलाईन झाली म्हणे, तर थोडासा जेवण गिवण चालते म्हणे, जेवण करतो म्हणे कालपासून. मावशी, मधात बिधात फोन करत राह, त्या दिनेशला थोडाशी म्हणत राह. हो.
हो, म्हणली सरळ त्याला, हं? पैशाची अडचण असेल तर सांग म्हणली, देते म्हटली आता 1000-2000 रुपये. कशाची पैशाची अडचण आहे मावशी त्याला? हं? त्याला आपल्या बायकोसाठी साड्या सुड्या घ्यायसाठी पैसे येतात आणि आईसाठी, आईला लावायसाठी नाही येत. आता पाय ना मावशी, यावर्षी साडी घ्यायचाच आहे, हं? आता गेली, 2 दिवस तर थांबली ना, तर घ्यायला पाहिजे ना, नाही घेतलं? हा, घेईल ना घेईल. आता तुझ्या आईची तब्येत चांगली नव्हती ना, मग पाहासाठीच गेली होती, घेईल. हा माहीत मावशी कधी घेते तर. मागच्या वर्षी घेतलं नसेल ना? कुठं मावशी, मागच्या वर्षी नाही घेतलं. मग माझ्या आईनं तिच्याजवळ होते 2000 रुपये, तर दिलं ना म्हणते, बाई म्हणते साडी घेऊन टाकशील म्हणते, तर मग घेतलं होतं साडी. असं तर वाटते का चांगली बरात काढावं ह्या दिन्याची, पण चल बापा म्हणते, हं? आता नाही घेतलं तर मग घेईल. माणूस समजदारीवर नेते. आता पाहतो ना, मोंटू आता थांबला आहे तिथं, घेते का आता कपडे मोंटूला? नाही घेतलं का नाही तर मग काढतो त्याची चांगली. माहीत नव्हतं मला, नाही तर अशी गोष्टा गोष्टामध्ये म्हणली असती मी दिनेशला. नाही लागत त्याला मग किती म्हणेल तरी. तर माझ्या भावजालाही समजलं पाहिजे ना, आपण जाते माहेरी, मस्त येते तेथून घालून साडी, हं? आणि का किती नंदा आहेत तिला, एकच ताव ना मी. मग हं? समजलं पाहिजे ना तिला, का म्हटलं पाहिजे का साड्या नाही झाल्या मागच्या वर्षीपासून, तर घेऊ का काही म्हणून. घेईल ना सूर्यकांता, घेईल. हो, आता त्याच्या आशेवर राहते माणूस. चल ना तर बाई, हं? आतमध्ये चल, बसून चाय घे पिऊन बढिया. नाही नाही मावशी, आताच जेवली मी. आता म्हणलं रील घेऊन आणते. किती वाजे गेली तर वहिनी मग? त्या घरून निघाल्या बापा, 10 वाजेच निघाल्या घरून. हो, बरोबर आहे ना, 11, 11:15ची का ते ट्रेन राहते ना. हो हो, तर 10 वाजेच निघाल्या घरून. 4-5 तास लागत असतील चंद्रपूरला जायला. हो, आता का माहीत. ठीक आहे मावशी, मी जातो. जाशील ना, चल ना चाय पिऊन. एक काम कर सूर्यकांता, तू नको जाऊ दुकानामध्ये, गुड्डी आणून देते. गुड्डीजवळ देऊन दे कोणता धागा आणायचा आहे तर. आणि पिंकीला बनव म्हणतो चहा, बढिया चहा पिऊन. ठीक आहे ना मावशी, चल मग. इंदू, कुठं गेले तुझे जवाई? हं? इथं थांबा म्हणाले आपल्याला आणि कुठं गेले? अहो काकू, ॲटो आणत असतील ना. पाय बापा, आतापर्यंत ॲटोही करून नाही ठेवला मग. एक तर थकून गेला बापा माणूस, 5 तास गाडीमध्ये बसलो. <laughs> कुठं काकू गाडीमध्ये 5 तास बसलो? हं? 2 तास तर उभेच राहिलो आपण. हो, बरोबर म्हणते शांता, थकून गेला माणूस. हो काकू, आता जाऊन आरामच करणे आहे ना, मस्त आराम करा. हो बाबा, मी तर मस्त आरामच करेन. पण काही म्हणा काकू, हं, जावयांनी ॲटो नाही केला, पण आधी येता बरोबर आपल्याला चहा पाजला. हं, कसा फ्रेश वाटते थोडासा, थोडाशी थकावट दूर झाल्यासारखी वाटते आपली. हो हो कुंता, बरोबर आहे. आता उभेच राहून का बसला असता? हा काकू, कुठं बसता इथं? हं? आपल्या साड्या चांगल्या खराब नाही होतील का?
ते येऊन राहिले तरी येऊन राहिले, जावई येऊन राहिले.
चला चला, ऑटो आली, चला आता.
हो हो.
तिथंच तिथंच थांब, तिथंच थांब.
चला तर मंडळी, आता पोहोचलो आम्ही चंद्रपूरला. आता जातो बाबा ऑटोनी जावयाच्या घरी. तर ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.